Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
मनोज जरांगे हे राजकारणाचे केंद्रबिंदू, येत्या 10 दिवसात Breaking News मिळणार, सत्तारांचं मोठं वक्तव्य. कथित ऑडिओ प्रकरणी कुंडलिक खांडेंची पक्षातून हकालपट्टी, दुसऱ्या प्रकरणात कोर्टाकडून 3 दिवसांची पोलीस कोठडी. माजी आमदाराला अश्लील व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी, तब्बल 1 कोटींची मागितली खंडणी. तोपर्यंतच माझ्या हातात धनुष्यबाण, अब्दुल सत्तारांचं मोठं वक्तव्य, म्हणाले मला पण पालकमंत्री व्हायचं. आता सरकारलाच तीर्थक्षेत्रावर जाण्याची वेळ, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेवर नाना पटोलेच बरसले. फडणवीस आणि मुनगंटीवार आपले वाढदिवस तिथीनं साजरे करणार का, जितेंद्र आव्हाडांचा सवाल. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठं खिंडार, बडा नेता शरद पवार यांच्या गळाला. विधानसभेच्या दृष्टीनं भाजपाची मोर्चा बांधणी, ब्ल्यू प्रिंट तयार करण्यात येणार, बैठकीत नेमकी चर्चा काय? राष्ट्रवादीची विधान परिषदेची यादी कधी येणार, प्रफुल्ल पटेलांना प्रश्न. राहुल गांधींना पंतप्रधान पदाचा चेहरा ठरला असता तर 25-30 जागा वाढल्या असत्या, संजय राऊतांचं मोठं वक्तव्य. चद्दर लगी फटणे, खैरात लगी बटणे, विधानभवनाच्या पायऱ्यावर जोरदार घोषणाबाजी, सत्ताधारी विरोधकांमध्ये जुगलबंदी. खाकीचा धाक दाखवून मुंबईतील हॉटेल मालकाला 25 लाखांना लुटलं, मुख्य आरोपींना दिल्लीतून अटक, 12 पोलिसांसह एकूण 11 आरोपी अटकेत. 9 महिन्याच्या बाळाला विष पाजून आईने संपवली जीवनयात्रा, चंद्रपुरात हळहळ. जिल्ह्यात 120 कोटी रुपयांचे वीज बिल होणार माफ. मेटल कंपनीतील लोखंडी प्लेट चोरी करणारे तिघे गजाआड. आषाढीसाठी विशेष 250 बस, कोल्हापूर जिल्ह्यातील भाविकांसाठी महामंडळाची सुविधा. लोकसभेत धसका, आता विधानसभेला आग्रहाची विनंती, शरद पवारांचे PM मोदींना साकडे.
कोकण मध्य महाराष्ट्रात पावसाचा इशारा, पुढील 3 तासांमध्ये या भागात पडणार पाऊस. काम करायला सांगितल्यानं वेटरचा राग अनावर, हॉटेल चालकावर कोयत्याने सपासप वार. पालखी सोहळ्यात खाजगी चित्रीकरणासाठी ड्रोन कॅमेरा वापरण्यास मनाई, परवानगी न घेता चित्रीकरण केल्यास होणार कारवाई. सशक्त पक्ष संघटना, मोदी योगींची लोकप्रियता, तरीही यूपीमध्ये भाजपाचा पराभव का? अहवालातून धक्कादायक माहिती समोर. भिवंडीत घराची भिंत व छत कोसळून एकाचा दुर्दैवी मृत्यू. सोलापूर ग्रामीण पोलीस दल पोलीस भरतीमधील उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी सोमवारी शेवटची संधी. नीट परीक्षेतील घोटाळ्यावरून विरोधकांचा गदारोळ, सभागृहात अजित पवारांनी दिला हा शब्द.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.